अरे अरे काय झालं?
मम्मी तुला माहिती आहे मी का रडतोय?
काय रडतोय? काय झालं सांग तरी.
पप्पा, तुमचं कोणी एप्रिल फुल बनवले काय?
बनवली की तुझ्या मामानं.
कोणी? Hello guys, welcome, good morning. आणि कसं काय आज संडे, संडेचं काय काय मजा मस्ती होणार आहे ते तुम्हाला पुढे कळणारच आहे, तर बघ राहा. या विहानचं ज्यूस प्याय सुरू आहे. विहान भाव कसं प्यायला करून
तू खा पडतीस पी
कसं ज्यूस मिशी केलाय पूर्ण ज्यूसची.
पी.
मला अशी तर मामा मला चावत नाही.
आणि गाय इथं बघा माझ्यासाठी पण ज्यूस बनवलाय. हे ज्यूस बघितलंय परवा दिवशी मम्मीने सगळं बनवलं होतं, पिस्ता, काजू, बदाम आणि काय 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 मिक्स करून.
हा, इथं आता पप्पाला ताट वाढायचं चाललंय.
आणि आता मला दिला आणि पप्पाला आता जेवण वाढणार मम्मी. जस्ट संडेची मजा आमची.
हा, आणि जायचं आहे नावाला.
चला शेतात जाणार आहे आपल्या फार्म हाऊसवर तुम्ही जाणार आहे.
हम्म, जाणार आहे.
हां,
अरे अजय काय झालंय?
तुला माहित आहे की काय रडायला लागलोय मी?
काय रडतोय? काय झालं?
काय इथं आहे कॅमेरात आहे
हा, आणि
रिअल.
इथं चिकन शिजवायला चालू आहे आणि ह्याचं चाललंय व्हिडिओ करायचं. तर बघा आता कसं करायचं. अरे अरे काय झालं?
अगं मम्मी तुला माहित आहे मी का रडतोय?
काय रडतोय? काय झालं सांग तरी.
एवढं डोळ्यात तू पाणी आलं तरी तुला काय वाटत नाही?
सांगतोय का आता?
अगं तुला सांगतो मम्मी, मगाशी
काय काय झालं?
मगाशी तू कांदा चिरलीस ना, ते इथे ठेवलं त्याच्यामुळे रडू येते.
कामातच तुला चेष्टा सुचते होय?
आता रडू आलं म्हणून ती सांगाल तू. पप्पा, तुमचं कोणी एप्रिल फुल बनवले काय?
बनवली की तुझ्या मामानं.
कोणी? पप्पा, हा आज तुम्ही लय भारी दिसायला लागलाय.
होय दिसणारच की, तू बी रोज आंघोळ करत जा.
गाईज तर फायनली जेवण तयार झालेलं आहे आणि आम्हाला इथं वाढलेलं आहे मम्मीनं सगळं बनवून. आज सकाळ सकाळ संडेचंच बनवलं, रोज रात्री असते आपलं आणि आज है ना रात्री असते मटन चिकन, पण चिकन आज सकाळीच केले मॉर्निंग पासूनच. हे बघा इथं बनवलंय. अरे देवा काय वाजलं ते ताट म्हटलं मला काय करताय. आणि ए तुझी प्लेट आहे इथं, ही अनन्याची प्लेट आहे. प्लेट आम्ही बसले जेवायला. आता विहान पण येते थोडं थोडं सामानाचं, विहानला पण चालते आम्ही. हाय का विहान? हाय काय तू जेवायला बसलोय? डिचिक ताना ये. तर या तुम्ही पण चिकन खायला मस्त चिकन भाकरी.
काय जाता हिचं बघा, सगळं जेवण उतर नाही अजून आहे ना, एकदम गचगच आहे. तर ही खायला चिप्स, शेंगदाणे, शेंगदाणे चिप्स म्हणावे, केळ्याचे चिप्स.
有人。
आणि इकडं आम्ही सगळे बसणार आहे आता चहा प्यायला. आणि चहा नाही पित. सो गाईज, तर आजचा ब्लॉग आता आपण इथंच एंड करू. सो आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुमचं प्रेम असंच राहू दे. लव you guys. काळजी घ्या, आनंदी राहा आणि हसत राहा. Bye bye, good night.